नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत वरून कुरकुरीत आणि आतमधून रसरशीत अशी जिलेबी. खरं तर जिलेबी म्हटलं की अगदी आपल्याला शाळेची आठवण होते, कारण प्रजासत्ताक दिन असो किंवा स्वातंत्र्य दिन असो, जिलेबी हा मेनू ठरलेलाच असतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे, त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा छान असा पाक बनवून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवून आपल्याला हा पाक चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी एक चिमूटभर वेलची पूड घातलेली आहे. आपल्याला हा पाक बनवण्यासाठी सतत हलवत राहायचा आहे. आता मी याच्यामध्ये थोडासा कलर ॲड करणार आहे. कलर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हा पाक ढवळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता आपल्या पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. आपल्याला हा एकतारी पाक बनवायचा नाही, त्यापेक्षा थोडासा हा पाक पातळ असला पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला हा पाक बनवायचा आहे. आपला पाक आता तयार आहे. गॅस बंद करून आपण आता हा पाक बाजूला ठेवायचा आहे. एका बाउलमध्ये मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये घालायचा आहे चिमूटभर मीठ, एक चमचा मी इथे साजूक तूप घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे एक इनोचं पाकिट मी या मिश्रणामध्ये घालणार आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. अशा छान छान व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आता मी याच्यात थोडं थोडं पाणी टाकत व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घेणार आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे. या पिठामध्ये इनो घातल्यामुळे हे पीठ अगदी सॉफ्ट बनलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. बघा, या पद्धतीने आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे, पण व्यवस्थित हे मिक्स केलं पाहिजे, कुठेही गुठळी राहता कामा नये. इथे आपलं परफेक्ट असं पीठ बनलं गेलं आहे. आता मी एका ग्लासमध्ये दुधाची पिशवी कट करून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आहे.
बघा, या पद्धतीने हे पीठ घालायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी त्याच्या टोकाचा भाग अगदी थोडासा कट करून घेतला आहे. इकडे तेल मी थोडंसं गरम करून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये जिलेबी बनवायला घेऊया. जिलेबी बनवताना लक्षात घ्या, तेल जास्त गरम करायचं नाही आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी थोडंसंच तेल आपल्याला गरम करायचं आहे. छान अशा जिलेब्या इथं आपण बनवून घेणार आहोत. एका बाजूनच व्यवस्थित भाजल्यानंतर आता आपण ह्या पलटी करून घ्यायच्या आहेत. तुम्ही या पद्धतीने जिलेबी नक्की ट्राय करा. मार्केटपेक्षाही भारी अशी ही जिलेबी बनली जाते. बाहेरचं खाण्यापेक्षा घरी बनवून खाल्लेलं उत्तम. त्यामुळे तुम्हाला अगदी झटपट अशी ही जिलेबी घरीच बनवता येईल. आता इथे बघा, दोन्ही बाजूने व्यवस्थित ही जिलेबी भाजली गेली. आता आपण ही काढून घ्यायची आहे व आपल्याला ही जेव्हा गरम असते त्यावेळेलाच आपल्याला ही पाकामध्ये घालायची आहे. पाकामध्ये घातल्यानंतर थोडंसं याला चमच्याने असं हलवायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूला पाक व्यवस्थित लागला जाईल. आता आपण पुन्हा एक घाणा करून पाहूया. जिलेबी हे हा असा पदार्थ आहे की आपण तो केव्हा तरीच बनवतो, त्यामुळे थोडासा आकार वेडावाकडा झाला तरी काही हरकत नाही. इथे तुम्ही पाहू शकता ही काय रेसिपी आपण रोज रोज बनवत नाही, त्यामुळे थोडंफार आकारात इकडे तिकडे होऊ शकतं. इथं बघा, ही एका बाजूनं भाजलेली आहे जिलेबी. आता ही परतून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित भाजल्यामुळे काय होते की आपली जिलेबी एकदम कुरकुरीत राहते, अजिबात मऊ पडत नाही. आता इथे दोन्ही बाजूने ही जिलेबी भाजली गेली. आता आपण ही जिलेबी पाकामध्ये घालून घेऊया. अगोदर मी जिलेबी जी पाकामध्ये घातली होती ती बाजूला एका प्लेटमध्ये काढून ठेवलेली आहे. बघा, या पद्धतीने पाकामध्ये टाकल्यानंतर थोडंसं चमच्यानं ती व्यवस्थित पाकामध्ये बुडवायची आहे.
इथं आता पाकामध्ये व्यवस्थित भिजल्यानंतर आपल्याला ही प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. बघा, एकदम रसरशीत अशी ही जिलेबी इथे तुम्हाला दिसत असेल. या पद्धतीने आपल्याला सर्व जिलेबी बनवून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता, मी सर्व जिलेबी इथे बनवून घेतले. अगदी रसरशीत आणि कुरकुरीत अशी ही जिलेबी बनली गेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.